नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बुधवार स्पेशल मस्त असा मच्छीचा बेत केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळे पदार्थ तुम्हाला कळतील. तर मच्छी आणलेली आहे मार्केटमधून. तर बघूया आपण काय काय मच्छी आणलेली आहे. तर कोळंबी आहे, ही कोळंबी साफ करून आणलेली आहे. तसे इथे सगळीच मच्छी आम्ही साफ करूनच आणतो. बांगडा पण आणलेला आहे, कोळंबी आहे, बांगडा आहे आणि याच्यामध्ये पापलेट आहे. तर हे सगळे व्यवस्थित साफ करून कट करून दिलेले आहेत. आता आपल्याला फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे आहे ते कोळंबी, बांगडा आणि पापलेट. तर मी दाखवते कसं धुवायचं ते. कोळंबी धुवायची म्हणजे आतला त्याचा दोरा जो असतो ना तो कसा काढायचा ते दाखवते मी. हे बघा, अशा पद्धतीने दोरा निघतो त्याच्यातला, ते काढून टाकायचं आहे. त्याच्यात आत काही घाण असेल तेही काढून टाकायची आहे आपल्याला आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
हम्म.
ते बघा, बघू शकता याच्यामध्ये थोडंसं काळं दिसतंय ना, तिथे असं दोन बोटाने धरून असं ओढून काढायचं अलगद हाताने.
हम्म.
तर अशा पद्धतीने आपल्याला कोळंबी धुवून घ्यायची आहे. तर कोळंबी स्वच्छ धुवून झालेली आहे, पापलेट पण धुवून झालेले आहे, गाबोळी मस्त त्याच्यामध्ये भेटलेली आहे, ती पण मी फ्राय करणार आहे. पापलेटही धुवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे सगळ्या मच्छीमध्ये. तर कोळंबीचा रस्सा करायचा आहे, मांदेली नाही, पापलेट आणि बांगडा फ्राय करायचा आहे. तर सगळ्यात आधी मी मीठ टाकून घेते सगळ्या मच्छीमध्ये. याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. कोळंबीमध्ये मी थोडंसं टाकलं आहे कारण रस्सा करताना पुन्हा मीठ टाकावं लागणार आहे. हळद टाकून घेते आता, पापलेटमध्ये पण हळद टाकून घेते. काश्मीरी मिरची पावडर आहे, अर्धा चमचा टाकली आहे कोळंबीमध्ये. पापलेटमध्ये पण अर्धा चमचा टाकणार आहे. बांगड्यामध्ये पण टाकून घेतली धना पावडर, तेही टाकून घेते.
गरम मसाला टाकते. आता हे सगळे मसाले टाकून आपल्याला व्यवस्थित मच्छीला लावून मच्छी थोडा वेळ आपल्याला मुरत ठेवायची आहे. कोळंबीचा आपल्याला रस्सा करायचा आहे, बांगडा फ्राय करायचा आहे, पापलेट फ्राय करायचा आहे. आलं लसूण पेस्ट पण टाकते. आता घाटी मसाला टाकून घेते. फक्त पापलेटमध्ये आणि बांगड्यामध्येच टाकणार आहे, कारण कोळंबीमध्ये रस्सा करताना टाकणार आहे त्याच्यामध्ये तिखट. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया, व्यवस्थित कोळंबीला लावून घेऊया, म्हणजे व्यवस्थित मुरेल त्याच्यामध्ये मसाला. बांगड्यालाही सेम त्याच पद्धतीने सगळीकडे लावून घेणार आहे मी मसाले आणि आलं लसणाची पेस्ट. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे मच्छीला. आता पापलेटलाही असंच मिक्स करून घेते सगळं व्यवस्थित. आता याच्यामध्ये लिंबू पिळून घेते. पापलेटमध्ये पण लिंबू पिळून घेणार आहे आणि कोळंबीचा रस्सा आंबट नाही करणार आहे. इकडे आमच्या सातारी पद्धतीमध्ये करणार आहे, सुकं खोबरं घालून. सुक्या खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे कोळंबीचा रस्सा बनवण्यासाठी. तर हे आपण आता असंच मुरत ठेवूया. कढई ठेवलेली आहे, आधी कोळंबीचा रस्सा करून घेते मी. तर कढई तापलेली आहे, आपण तेल टाकून घेऊया. आता 1.5 पळी तेल घालते मी.
एक छोटासा कांदा बारीक कट करून घेतला आहे, तो टाकून घेते. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये लसूण ठेचून टाकलेला आहे थोडासा, तेही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा आणि लसूण व्यवस्थित परतून झाला की मग त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचे आहेत. टोमॅटो चांगले मऊ होऊ द्यायचे आहेत. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकते. आधी मी हळद कोळंबीमध्ये टाकलेली आहे म्हणून पुन्हा अर्धा चमचा टाकते. धना पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि घाटी मसाला मी 3 चमचे टाकणार आहे, कारण झनझणीत असा रस्सा बनवायचा आहे कोळंबीचा. आता हे मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. तेलामध्ये असे परतले चांगले की तरी खूप छान येते. आता याच्यामध्ये आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे आणि हे वाटण तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. तुम्हाला रस्सा किती पातळ करायचा आहे, किती घट्ट ठेवायचा आहे त्या अंदाजाने तुम्ही वाटण टाकू शकता. तर आम्हाला जास्त घट्ट रस्सा नाही लागत, पातळच लागतो ज्वारीच्या भाकरीसोबत खायला. तर हे आपण वाटण टाकलेलं आहे ते व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे थोडंसं पाणी टाकते मी. मसाला आपला व्यवस्थित ते वाटण सगळं शिजवून घ्यायला, मसाले व्यवस्थित सगळे शिजतील त्याच्यामध्ये, चांगलं तेल सुटेपर्यंत. अशा पद्धतीने मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता याच्यामध्ये आपण कोळंबी ॲड करूया. तर हेही मिक्स करून घेऊया सगळं. आणि आता रस्सा करायचा आपल्याला, तर याच्यात गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाणी नाही टाकायचं, चव जाते सगळी. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मसाला वाटलेलं होतं, ते थोडंसं होतं, त्याच्यातच गरम पाणी टाकून तेच मी पाणी टाकलेलं आहे कढईमध्ये. आता रस्सा किती हवा आहे त्या अंदाजाने मी पुन्हा गरम पाणी टाकून घेते. कलर पण छान आलेला आहे रस्साला, पाहू शकता तुम्ही.
आता थोडीशी उकळी फुटली, जराशी कड आलाय त्याला. आता आपण झाकण ठेवून कोळंबी शिजवून घेऊया इकडे. आणि या साईडला मी तवा ठेवलेला आहे आपल्याला मच्छी फ्राय करायला. तवा गरम झाला की तेल टाकून घेते. लागेल असं थोडं थोडंच तेल टाकायचं, एकदम तेल नाही टाकायचं. इकडे मी रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि मसाला मिक्स करून घेतलेला आहे. आता हे मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला रवा आणि मगच फ्राय करायचा आहे. सगळ्या मच्छीला सेम असंच लावून घेणार आहे मी. आता तेलही गरम झालेलं आहे, आपण मच्छी सोडूया तेलामध्ये. एका वेळेला तीनही बांगडे बसतील. बांगडे मोठे मोठे आहेत चांगले. हे आलटी पलटी करून दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत किंवा भाजून घ्यायचे आहेत, तुम्ही जे म्हणाल ते. एक साईड भाजून झाली की पलटी करायची आहे आपल्याला आणि दुसऱ्या बाजूने व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे मासा. इकडे रस्सा बघूया आपण, मस्त उकळी आलेली आहे आणि तरी पण छान आलेली आहे. तवंग तेल आता मस्त झणझणीत वाटतं एकदम, कलरच मस्त आलेला आहे रस्साला. आपला रस्सा कोळंबीचा तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त असा कोळंबीचा झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे. इकडे आपले बांगडे पण फ्राय झालेले आहेत आणि पापलेटही फ्राय करायला घेतलेले आहेत. सेम त्याच पद्धतीने रवा लावूनच मी फ्राय करून घेतलेला आहे पापलेटला सुद्धा.
हे पण दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता हे साईडला काढून घेणार आहे आणि राहिलेली मच्छी मी पूर्ण तेलामध्ये सोडते. तर मस्त आपले सगळी मच्छी जवळजवळ तळून झालेली आहे. शेवटची राहिलेली आहे थोडीशी. त्याच्यामध्ये मी आता लसूण आणि कढीपत्ता टाकून घेणार आहे आणि त्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरल्याच्या नंतर बाकीची सगळी मच्छी मी त्या तव्यामध्ये सोडणार आहे. म्हणजे खूप छान सुगंध येतो फ्राय केलेल्या मच्छीला कढीपत्ता आणि लसणाचा. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. या जेवायला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.